नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणूक आजच्या या विशेष भागामध्ये आपण नगराध्यक्ष पदावर आधारित विश्लेषण करणार आहे. दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण तेरा उमेदवार रिंगणात आहेत. किती? तेरा. आणि या तेरा उमेदवारांपैकी आमच्या टीमने जो सर्वे केला त्या सर्वेमध्ये मला असं आढळलं की या नगरपालिका निवडणूक नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये ज्याच्यात सरळ सरळ लढत आहे असे एकूण पाच उमेदवार आहेत. ते कोणत्या पक्षाचे आहेत? तर एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, दोन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, तीन शिवसेना उबाठा गट, चार वंचित बहुजन आघाडी आणि पाच भारतीय जनता पार्टी. या पाच प्रमुख पक्षांमध्ये ही सरळ सरळ लढत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी आपण जर विचार केला दोन हजार सोळाचा, तर दोन हजार सोळाला सुद्धा हीच परिस्थिती होती. त्यावेळेस सुद्धा पाच उमेदवार मध्ये सरळ सरळ लढत होती. एकूण उमेदवार नऊ होते, परंतु पाच उमेदवारांमध्ये ही वाली लढत होती. दोन हजार सोळा आणि दोन हजार पंचवीस परिस्थिती त्याच आहेत. त्यावेळेस पाच उमेदवार होते आणि यावेळी सुद्धा पाच उमेदवार आहेत. तर आपण पाहूया दोन हजार सोळाला जे पाच उमेदवार होते, एक भारतीय जनता पार्टीच्या सौ शकुंतलाई बुच, दोन मीनाक्षीताई रामविजय बुरुंगले या काँग्रेसतर्फे उमेदवार होत्या, तीन अमरीन कौसर मोहम्मद वसीम या अपक्ष उमेदवार होत्या, चार सो माधुरीताई प्रकाशराव देशमुख या अपक्ष उमेदवार होत्या आणि पाच कुसुम गजानन हाडोळे या शिवसेना उभ्या होत्या. असे एकूण पाच उमेदवार होते आणि या पाच उमेदवारांमध्ये सो शकुंतलाताई पांडुरंग बुच या प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आल्या होत्या आणि शेगाव शहराच्या नगरात झाल्या होत्या. आता दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर या ठिकाणी सुद्धा पाच महत्वाचे उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रकाश शेगोकारजी, दोन भारतीय जनता पार्टीचे आशिष सावळे, तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पवन बचेरवाल, वंचित बहुजन आघाडीच्या सौ प्रीताई शेवकार आणि शिवसेना उबाठा गटाच्या सौ रुपाली गव्हाळे. अशा या एकूण पाच उमेदवारांमध्ये सरळ सरळ लढत आम्हाला दिसत आहे. त्यांचा आम्ही या ठिकाणी आपल्याला परिचय करून देत आहे.
प्रथम परिचय करूया आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रकाश शेवकर यांचा, जे अनेक वर्षापासून काँग्रेसशी संबंधित आहेत, काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय आहेत आणि काँग्रेस सेल ब्रिगेडचे ते शहराध्यक्ष सुद्धा आहेत. ते शांत स्वभावाचे धनी आहेत, तसेच धार्मिक कार्यात ते नेहमी अग्रेसर असतात आणि धार्मिक कार्याचं आयोजन सुद्धा करतात. द्वितीय क्रमांकावर येतात आशिष सावळे, जे रक्तदान श्रेष्ठदान ग्रुपच्या माध्यमातून जे शेगाव शहरात अतिशय प्रमाणात लोकप्रिय आहे, ज्यांच्या मागे तरुणांचा प्रचंड असा फौजफाटा आहे, जे सामान्य घरातून येतात परंतु लोकसेवेची लोककार्याची त्यांच्यामध्ये आवड असल्यामुळे आरोग्य सेवक म्हणून त्यांना या ठिकाणी शेगाव शहरात समोरले जाते. तसेच धार्मिक कार्यामध्ये ते नेहमी अग्रेसर असतात. असं हे <clears throat> व्यक्तिमत्व जे साधारण कुटुंबातून आलेलं आहे, याचं कार्य पाहूनच या ठिकाणी जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय जी कुटे त्यांनी याच्यावर विश्वास ठेवून त्यांचं कार्य पाहून त्यांना हे या ठिकाणी नगराध्यक्ष उमेदवार बनवलेलं आहे. तीन, पवन पचरवाल, जे अनेक वर्षापासून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय होते. ते भारतीय युवक काँग्रेस शहराध्यक्ष सुद्धा राहून गेलेले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये विविध पदं त्यांनी भूषवलेले आहेत. दोन हजार पंचवीसला ज्यावेळी खामगाव मतदारसंघाचे आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांनी अजित पवार यांच्यावर विश्वास ठेवत पक्षप्रवेश केला, त्यावेळेस पवन पचरवाल यांनी अजित पवार तसेच राणा दिलीपकुमार सानंदा यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते राष्ट्रवादीचे झाले. त्याच राष्ट्रवादीने यांना शेगाव शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली. यांचं सोशल वर्किंगमध्ये अतिशय चांगलं वर्क आहे. यांचे तरुणांमध्ये चांगली उठक बैठक आहे. तरुणांमध्ये हे लोकप्रिय सुद्धा आहेत. विविध आंदोलन त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. त्यातलं एक विशेष आंदोलन म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्यावेळेस पासची अडचण जात होती, बसेसचा काही प्रॉब्लेम होता, त्यावेळी यांनी ते आंदोलन करून तो ग्रामीण भागातील तो वाला प्रॉब्लेम सोडवला होता. चार, सौ प्रिताई शेवकार यांचं घराणं हे सुरुवातीपासून राजकीय आहे. यांचं सोशल वर्किंग पाहता या शेगाव महिला दक्षता विभागाच्या सदस्य सुद्धा आहेत आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून त्या नेहमीच चर्चेत असतात आणि सामाजिक लेवलवर त्यांचे विविध उपक्रम चांगल्या प्रकारे ते राबवत असतात. त्यामुळे त्या सुद्धा या शेगाव शहरात लोकप्रिय आहेत. तर पाचव्या क्रमांकावर जे आहेत सौ रुपाली गव्हाळे.
यांचं या ठिकाणी सामाजिक लेवलवर एवढं काही खास आमच्यापर्यंत नागरिकांनी त्यांच्याबद्दल मत व्यक्त नाही केलं, त्या एक गृहिणी आहेत. आता हे झाले पाच जे उमेदवार एकमेकांच्या टक्करमध्ये आहेत, त्यांचा हा पूर्ण परिचय. याच्यामध्ये आपण जर विचार केला तर पहिल्या क्रमांकावर जे सगळ्यात लोकप्रिय सध्या ते म्हणजे आशिष सावळे, जे रक्तदान ग्रुपच्या माध्यमातून आरोग्य सेवेच्या माध्यमातून शेगाव शहराला परिचित आहे. त्याच्यानंतर दोन नंबरवर जे नाव येतं लोकप्रियतेच्या बाबतीत सो प्रीती राजेंद्र शेवकार, या दोन टर्मच्या नगरसेविका सुद्धा आहेत आणि सध्या नगराध्यक्ष उमेदवार सुद्धा आहेत. त्यांचे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून नगरसेवक पदाच्या माध्यमातून या शेगाव शहरात लोकप्रिय आहे. तिसऱ्या नंबरवर जे नाव येतं लोकप्रियतेच्या बाबतीत ते म्हणजे पवन पचरवाल, ज्यांनी आरोग्यसेवा असेल, कोणत्या ठिकाणी काही अडचणी असतील तर त्या ठिकाणी केलेलं आंदोलन असेल, विविध सामाजिक उपक्रम असेल आणि काँग्रेसमध्ये बऱ्याच वर्षापासून ते सक्रिय होते, त्यामुळं तृतीय क्रमांकामध्ये त्यांचा लागतो की जे लोकप्रियतेच्या बाबतीत आहे. तर या ठिकाणी चार क्रमांकावर चालले लोकप्रियतेच्या बाबतीत प्रकाश शेवकार, एक सामान्य कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व, शांत स्वभावाचे धनी, एक चांगलं या ठिकाणी त्यांचं नेचर या ठिकाणी लोकांनी आमचे बोलणं बोलणं. परंतु शेगाव शहरातील जनतेमध्ये त्यांची ओळख आम्हाला कमी जाणवली. आमच्या टीमने जो सर्वे केला तो पाचव्या क्रमांकावर सौ रुपालीताई गव्हाळे या सुद्धा शेगाव शहरात परिचित नाही. असा हा आम्ही यांची जी शेगाव शहरात ओळख आहे, शेगावातील लोकप्रियता आहे, आम्ही या त्याच्या अभ्यासाद्वारे आम्ही हे क्रमांक ठरवलेले आहेत. हे होते पाच नगरपदाचे उमेदवार, त्यांची विस्तृत माहिती आणि त्यांची असलेली सध्याची लोकप्रियता. कोणताही पक्ष असेल, या पाच उमेदवारांनी ज्या ज्या पक्षाने उमेदवारी दिली त्या पक्षांनी आपले राजकीय गणिते, आपला राजकीय अभ्यास करूनच या उमेदवाराला तिकीट दिले, हे सक्षम आहेत म्हणून दिले. तर मित्रांनो, आता पक्षाने आपले गणित लावले आणि उमेदवारी दिल्या. आमच्या टीमने जो सर्वे केला, जी शेगाव शहरातील नागरिकांची चर्चा केली, त्या चर्चेमध्ये प्रामुख्याने जे विषय समोर आले आणि आम्ही जो अभ्यास केला या संयुक्त कारवाईतून, या संयुक्त अभ्यासातून आमच्या समोर जे अनालिसिस आलं ते अशा प्रकारे आलं. आपण सुरुवात करूया वंचित बहुजन आघाडीपासून. वंचित बहुजन आघाडी यांनी जे प्रीता शेवगावकर यांनी नगरपदाचा उमेदवार केला, दोन हजार सोळाला वंचित बहुजन आघाडीने बुलढाणा शहराच्या नगराध्यक्षपदासाठी मुस्लिम समाजातून नजमुन्निसा मोहम्मद सज्जाद या मुस्लिम महिलेला उमेदवारी दिली होती आणि या ठिकाणी बुलढाणा शहरात प्रथमच मुस्लिम समाजात नगराध्यक्ष झाला.
नजमुन्निसा मोहम्मद सज्जन यांच्या रूपामध्ये. तसा जर प्रयोग शेगाव शहरात झाला, मुस्लिम बांधव आणि बौद्ध बांधव हे जर एक झाले, कारण बौद्ध बांधवांचं भरपूर प्रमाण या ठिकाणी मतदान आहे आणि मुस्लिम बांधवांचं पण आहे, तर जो दोन हजार सोळाला बुलढाणा शहरात जो इतिहास घडला तोच इतिहास शेगाव शहरात सुद्धा घडू शकतो. आता मुस्लिम बांधव हे कुणाला सहकार्य करतात? काँग्रेस पार्टीकडे जातात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे जातात की वंचित बहुजन आघाडीकडे जातात? हे येणारे दोन दिवस ठरतील. जर असं समीकरण झालं बौद्ध बांधव प्लस मुस्लिम बांधव, तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला नगराध्यक्ष बनू शकतो. आता पाहूया आपण काँग्रेसचे नगराध्यक्ष उमेदवार प्रकाश शेवकार यांचा नगराध्यक्ष गणित कसं जुळतं. शेगाव शहरात काँग्रेसचे नेतृत्व प्रामुख्याने तीन नेते करतात. एक सौ सरिताई वाकेकर, ज्या जळगाव जामोद विधानसभेच्या उमेदवार होत्या, तसेच रामेजी बुरुंगले जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सध्या सचिव आहेत, आणि तीन ज्ञानेश्वरदादा पाटील जे सध्या खामगाव मतदारसंघाचे प्रमुख आहेत. हे तीन नेते या ठिकाणी नेतृत्व करतात. तर या तीन नेत्यांची ताकद आणि यांच्यासोबत जर कधी मुस्लिम एका शिक्क्याने चालले तर या ठिकाणी काँग्रेस सुद्धा नगराध्यक्ष म्हणू शकतो. परंतु आमच्या माहितीनुसार मुस्लिम समाजाचं या ठिकाणी मतदान काही ना काही प्रमाणात पडू शकतं. एक आम्ही सर्वे जो केला त्या सर्वेमध्ये आम्हाला असं आढळलं, वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष आहेत मोहम्मद सलमान, जे मुस्लिम समाजातून येतात, ते जे मेहनत घेत आहेत, पक्षासाठी जे कार्य करत आहेत, कुठेतरी असं आमचा अंदाज अंदाजे बोलतोय मी याला, एक वीस ते पंचवीस टक्क्याचं मतदान वंचित बहुजन आघाडीकडे जाऊ शकतं आणि दहा एक टक्केच्या आसपास मतदान राष्ट्रवादी काँग्रेस जाऊ शकतं आणि भारतीय जनता पार्टीकडं एक साधारण पाच ते सहा टक्के मतदान जायची या ठिकाणी शक्यता आहे. आता जर समीकरण जर लावलं कधी तर एक साधारणतः साठ टक्के मतदान मुस्लिम समाजात काँग्रेसला होऊ शकतं. आता काँग्रेस कोणकोणते गणित बसवते आणि आपले नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा निवडून आणते हा येणार काळच ठरला, कारण या ठिकाणी स्पष्ट आम्ही सांगू शकत नाही काँग्रेसचा उमेदवार कसा बनेल, कारण की सगळ्या या ठिकाणी ज्यावेळेस लोक बोलताना चर्चा करताना आम्हाला असं आढळलं की लोक कन्फ्यूज आहेत, उबाठाला मतदान करायचं की राष्ट्रवादी काँग्रेसला करायचं की काँग्रेसला करायचं. त्यामुळं सध्या एकदम परफेक्टली आम्ही सांगू शकत नाही की काँग्रेसचा नगराध्यक्ष कसा बनेल. झालं काँग्रेस बाबतीत. आता राष्ट्रवादी काँग्रेस वळूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत पवन बचरवार. या ठिकाणी चर्चेमधून आम्हाला जे समजलं, या ठिकाणी लोक तोच विचार करतात, काँग्रेस की राष्ट्रवादी काँग्रेस की उबाठा की वंचित. सेक्युलर मतदान आहे ते कन्फ्युजनमध्ये आहे सध्या की मतदान करायचं कोणाला. आता ह्या दोन दिवसात तर सगळे आपापल्या लोक ठरवले कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं, पण या ठिकाणी सध्या आम्ही कन्फ्युजन आहे की कशा प्रकारचं मतदान होईल, कोण कोणाला कसं मतदान करेल. आता येऊया आपण उबाठाकडे. उबाठा ज्या सो रुपालताई गव्हाळे त्या निवडणुकीत उभ्या आहेत, तर यांचं गणित, यांचे मतदान सेक्युलर आहे, परंतु या ठिकाणी ते कोणकोणत्या समाजात मतदान घेतात आणि कसे निवडून होतात हे एक समीकरण उबाठा नक्कीच ठरवले असेल. आता आपण वळूया भारतीय जनता पार्टीकडे. या पक्षाचे उमेदवार आहेत आशिष सावळे, जे तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे, जे मातंग समाजातून बिलॉंग करतात. आता त्यांना मतदान कोणतं आहे? हिंदुत्ववादी मतदान पडतं. भारतीय जनता पार्टीची प्रचंड प्रमाणात लाट असल्यामुळे त्याचा फायदा नक्कीच आशिष सावळेंना या ठिकाणी होताना दिसत आहे. तरुणांमध्ये लोकप्रिय आहे आणि लोकप्रिय बाबतीत ते सध्या सर्वात जास्त लोकप्रिय उमेदवारामध्ये. हिंदुत्ववादी मतदान एका शिक्क्यात पडलं कधी तर आशिष सावळे आजच या ठिकाणी नगराध्यक्ष बनू शकतात. आम्ही थोडा वेळ पहिले जे सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना दोन हजार सोळामध्ये युती नव्हती, त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष झाला. आता दोन हजार पंचवीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांची युती असल्यामुळे त्याचा फायदा नक्कीच या ठिकाणी आशिष सावळेंना होताना आम्हाला दिसत आहे. अशा प्रकारे विश्लेषण आहे. आणि ह्या विश्लेषणात एक विशेष बाब आम्हाला या ठिकाणी निदर्शन आली, जी नागरिकांनी बोलून दाखवली. ती विशेष बाब म्हणजे केंद्रामध्ये भाजपा सरकार आहे, राज्यामध्ये भाजपा सरकार आहे आणि जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार सुद्धा भाजपाचे आहेत. तर नागरिकांचं असं म्हणणं आहे, मग शेगाव शहरात नगराध्यक्ष पण भाजपाचाच पाहिजे, ज्यामुळं विकासाला प्रचंड प्रमाणात या ठिकाणी निधी उपलब्ध होऊ शकतो, एक प्रचंड प्रमाणात शेगाव शहराचा रोडमॅप या ठिकाणी तयार होऊ शकतो, असं जनतेमध्ये चर्चा आहे. आता आम्ही हे सर्व जे विश्लेषण केलं, आमच्या टीमने सर्वे केला, आमच्या टीमने जे नागरिकांसोबत जी चर्चा केली, या सर्व चर्चेतून जो अभ्यास समोर आला त्या अभ्यासावर आम्ही पूर्ण विश्लेषण करत आहे. तर अशा प्रकारचा नगराध्यक्ष पदासाठी शेगाव शहरात जोरदार रस्सीखेच चालू आहे. आमच्या प्रतिनिधी चर्चा केली, त्या चर्चेद्वारे आमचा प्राथमिक अंदाज आहे. आमच्या युएन न्यूजने जी सर्वेची सर्वे करणारी टीम आहे आमची, त्या टीमने जो सर्वे केला त्या सर्वेच्या आधारे आमचा प्राथमिक अंदाज आहे.
या सर्व गोष्टींचा आम्ही अभ्यास करून हे आज विश्लेषण आपल्यासमोर सादर केलं. तर मित्रांनो, आपल्याला हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला मित्रांनो, नगरपालिकेचे प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा, जेणेकरून नगरपालिकेची प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. नमस्कार.